नमस्कार मित्रांनो, मी एक कार चालक आहे. माझा मित्र एका साहेबांकडे ड्रायव्हरचे काम करत होता. त्याला बाहेर गावी दोन तीन दिवस काम होते, म्हणून दोन तीन दिवस मी त्याच्या जागेवरती काम करणार होतो. त्या दिवशी माझ्यासोबत असाच एक प्रसंग घडला. ती कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा त्या अंधाया रस्त्याशी आणि माझ्या मालकाच्या बायकोशी संबंधित आहे, जिने माझ्या आयुष्याला एक नवीन अनुभूती आणि दिशा मिळाली. एक दिवस अचानक माझ्या मित्राचा मला फोन आला. तो म्हणाला, अरे मित्रा, एक अर्जंट काम आहे, मला बाहेरगावी जायचं आहे आणि आमच्या मालकाच्या बायकोलाही एका ठिकाणी लग्नाला जायचे आहे, तर तेवढे दोन तीन दिवस तू माझ्या जागी काम करशील का प्लीज, म्हणून त्याने मला विनंती केली. तो म्हणाला की कमीत कमी दोन तीन दिवस तरी तिकडे मोडतील, कारण इथून दोनशे वीस किलोमीटर अंतर आहे, दोन दिवस मुक्काम करावा लागणार आहे. तू उद्या येऊ शकतोस का? मित्राचा शब्द मोडायला नको. म्हणून मी त्याला होय म्हणालो. त्या मालकाचा पत्ता व वेळ विचारली. दुसऱ्या दिवशी नऊ दहाच्या सुमारास जेव्हा मी मालकांच्या घरी पोहोचलो तेव्हा ते मला पाहून आश्चर्यचकित झाले. मग म्हणाले, तुम्हाला पाहून वाटत नाही की तुम्ही कार ड्रायव्हर असाल. तसं एक सांगा, इतके स्मार्ट असूनही तुम्ही कार का चालवत आहे? मी साहेबांना म्हणालो, साहेब, माझी घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे मला पुढील शिक्षण घेता आले नाही, त्यामुळे नोकरी मिळाली नाही. मग कार ड्रायव्हरचे काम शिकलो आणि याच कामाला लागलो. पुढे ते म्हणाले, ब्र ठीक आहे, मी येऊ शकणार नाही, माझं ऑफिसचं काम आहे, त्यामुळे माझ्या बायकोला व्यवस्थित पोहोचव. मग कारमध्ये त्यांनी बॅगा ठेवल्या. इतके मागे बसायला थोडी जागाही उरली होती. तेव्हा मी म्हणालो, सर, बॅग ठेवल्यामुळे मॅडमला बसायला थोडी जागा उरली. यावर ते म्हणाले, तुम्ही बरोबर बोलत आहात, या सगळ्या बॅग ठेवणं पण गरजेचं होतं. त्या बॅगमध्ये माझ्या बायकोच्या आणि तिच्या आई आणि भावांसाठी कपडे आहेत. मग त्यांनी आपल्या बायकोला हाक मारली. तेव्हा त्या बाहेर आल्या आणि पाठीमागच्या सीटवर जाऊन बसल्या. बसताना त्यांनी माझा चेहरा पाहिला. त्यांना माझ्याकडे पाहून वाटले नसेल की मी कार ड्रायव्हर असेल म्हणून, कारण मी दिसायला खूप हंडसम होतो. कारण साहेब तर वयोवृद्ध आणि सावळ्या रंगाचे होते. पण साहेबांची बायको गोरेपान, तरुण, उंच खूप देखील होती. त्यांच्याकडे पाहून कोणीही त्यांच्या प्रेमात पडेल अशीच होती. जसं काही देवाने त्यांना खास सुंदर बनवलं असावं. येताच त्यांनी कारचा मागचा भाग पाहिला, जो सामानाने पूर्ण भरलेला होता. मग त्या वैतागून म्हणाल्या, मी कुठे बसू, इथे तर खूप कमी जागा आहे. तेव्हा मालकांनी समजावले, सामान ठेवणे गरजेचं होतं.
त्यामुळे आता तुला तेवढ्या जागेवर बसावे लागेल. तेव्हा मालक लगेच म्हणाले, काही अडचण नाही होणार, बसा. तेव्हा मीही म्हटलं, बसा मॅडम, काळजी करू नका. मग त्या माझ्या मागे येऊन बसल्या आणि आमचा कारचा प्रवास सुरू झाला. साहेबांनी आम्हाला निघण्यापूर्वी सांगितले, कार हळू चालवा व बायकोला काळजी घ्यायला सांगितली. यानंतर त्यांनी आम्हाला निरोप दिला. मी कार चालवायला सुरुवात केली. आता कारमध्ये येणारी थंड हवा जाणवत होती. मॅडमच्या केसात जाईजुईच्या फुलांचा गजरा होता. एक सुगंध कारमध्ये पसरत होता. मला त्या फुलांचा हा सुगंध खूप खूप आवडला. मला मॅडमची स्तुती करायची होती, पण मला संकोच वाटत होता. पण मी हळूच म्हटलं, मॅडम तुम्ही कारमध्ये बसल्याने एक फायदा झाला. मॅडम म्हणाल्या, काय बोलत आहात? मी म्हटलं, मॅडम तुम्ही कारमध्ये आल्याने एक चांगला सुगंध पसरला आहे, ज्यामुळे मला कार चालवताना एक वेगळाच उत्साह येत आहे. मी नेहमी जाईजुईच्या फुलांचा गजरा बाहेर जाताना घालते, जेणेकरून सुगंध सगळीकडे पसरेल. मी म्हणालो, मॅडम तुम्हाला वहिनी म्हणू शकतो का, कारण तुमच्यासोबत बोलताना मला एकदम फ्रेंडली वाटते. यावर मॅडम हसून म्हणाल्या, माझे नाव कांचन आहे, तुम्हाला कांचन म्हणून हाक मारू शकतोस. मी आश्चर्यचकित झालो. कांचन मला म्हणाली, एक चांगलं हिंदी रोमॅटिक गाणं लावा. त्यावरती मी मॅडमला म्हणालो, मला अहो जाऊ बोलू नका, माझं नाव किशोर आहे, मला किशोर म्हणून हाक मारा. मी एक सुंदर गाणे लावले तेव्हा गाण्याचे प्रत्येक बोल हृदयाला स्पर्श करणारे होते. हे गाणे कारमध्ये एक खास वातावरण तयार करत होते. तेव्हा मी कांचनला हळूच विचारले, कांचन तुम्ही एकटाच लग्नाला जात आहात? यावर कांचन म्हणाल्या, माझ्या खूप जवळच्या नातेवाईकांच्या घरी लग्न आहे, त्यामुळे मला जावं लागत आहे. साहेबांना ऑफिसचे महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे त्यांना येता आलं नाही आणि त्यांचा आता वयही जास्त झाले आहे, ते रिटायर झाले आहेत. मी थोडा संकोच करत म्हणालो, कांचन तुम्ही खूप सुंदर आणि आकर्षक आहात, पण सर तुमच्यासमोर फिके वाटतात आणि त्यांचे वयही खूप जास्त वाटते, मला नाही वाटत की तुमच्यासाठी योग्य आहेत. यावर कांचन हसून म्हणाल्या, खरं बोललास, मला हेच सर्वजण म्हणतात, जे खरं आहे तेच तू बोललास. मग मी विचारले, तुमचं साहेबांशी लग्न कसं झालं? कांचन म्हणाल्या, अरे माझ्या घरची परिस्थिती नाजूक होती. माझ्या वडिलांनी एका नोकरी करणाऱ्या मुलाला पाहून मला त्याच्या लग्न करायला सांगितलं. त्यावर मी विचारलं, तुम्ही तुमच्या वडिलांना नाही का बोलल्या नाही? कांचन म्हणाल्या, माझे वडील खूप रागीट होते, त्यांना काही सांगायची संधीच मिळत नसे. मग मी थोडं आणखी विचारलं, कांचन तुम्हाला मुले बाळे आहेत?
का? यावर कांचन म्हणाल्या, नाही, आता मला नाही वाटत की मी आई होऊ शकेल. यावर मी म्हणालो, कांचन, मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली तर तुम्हाला काय वाटेल का? यावर कांचन म्हणाल्या, नाही, तुला जे काही म्हणायचं आहे ते तू म्हणू शकतोस, मला काही अडचण नाही. मग मी हसून म्हणालो, वहिनी, तुमचं सौंदर्य पाहून असं वाटतं जसं काही स्वतः सृष्टीने स्वतंत्र वेळ काढून तुम्हाला बनवले आहे. आता तर मला स्वतःलाही हंडस्म म्हणायला संकोच वाटत आहे. यावर कांचनने एक स्मित केले आणि म्हणाल्या, अरे नाही, असं म्हणू नकोस, तू माझ्यापेक्षा लहान आहेस. मग पुढे हसून म्हणाल्या, अच्छा हंडस्म, एक गोष्ट सांग, तुझं लग्न झालं का? तेव्हा त्यांनी खास अंदाजात हंडस्म शब्दवर जोर दिला. तेव्हा मी हसून म्हणालो, नाही, माझे अजून लग्न नाही झाले. हे ऐकून त्या आश्चर्यचकित झाल्या व म्हणाल्या, मग कोणी गर्लफ्रेंड आहे का? मी नाही म्हटलं. कांचन आरशामध्ये माझ्याकडे पाहून हे सर्व विचारत होत्या. जेव्हा कोणी ड्रायव्हरच्या मागच्या सीटवर बसतन तेव्हा दोघांची नजर एक होणे स्वाभाविकच आहे. तेव्हा आमच्या बोलण्यातही असं अनेक वेळा झालं. जेव्हाही आमची एक नजर व्हायची तेव्हा आम्ही दोघेही स्मित करून एकमेकांकडे पाहत होतो. मग कांचन लाजाने गालातल्या गालात हसल्या आणि तेव्हा असं वाटत होतं जणू काही त्यांच्या मनात हलक्या गुदगुल्या होत आहेत. असेही त्यांचं सौंदर्य इतकं आकर्षक होतं की मी स्वतःला रोखू शकत नव्हतो. मी तर त्यांच्या प्रेमात पडलो होतो. कारण एक सौंदर्य इतकं जवळून पाहिल्यावर कोणाचंही मन विचलित होणं स्वाभाविक आहे. तेव्हा मी कांचेच्या सौंदर्याने जणू काही वेडा झालो होतो. माझ्या मनात अनेक विचार येऊ लागले. म्हणतात ना की पुरुषांच्या भावना स्त्रियांच्या तुलनेत जास्त तीव्र असतात आणि मीही अखेर एक माणूसच होतो. आता आणखी संयम ठेवणं माझ्यासाठी अवघड होत होतं. आता मी विचार करत होतो की माझ्या भावना कशा कांचनला सांगाव्यात. मग मी हळूच म्हटले, कांचन, एक गोष्ट सांगू का? पण यावर तुम्ही रागवणार नाही ना? त्यांनी हसून म्हटलं, बोल, मी रागवणार नाही. मग मी म्हटलं, तुम्ही खरंच खूप सुंदर दिसत आहात. तुमचा चेहरा आणि डोळे खूप सुंदर आहे. त्यामध्ये एक वेगळी चमक आहे. कोणत्याही व्यक्ती तुमच्या सौंदर्याकडे पाहून तुमच्या प्रेमात पडेल. काहीतरी बोलायचे म्हणून बोलत नाही, मला जे भावलं आहे तेच तुम्हाला मी सांगत आहे. यावरती कांचन एक स्माईल दिली व त्या म्हणाल्या, अरे तू ही खूप स्मार्ट आहे, म्हणून मी तुझं नाव हंडस्म ठेवलं आहे. मला तुझ्यासारखे स्मार्ट आणि देखणे पुरुष खूप आवडतात. तुझा लुक पाहून मी तुझ्यावरती खूप प्रभावी झाली आहे.
हे ऐकून मी थोडा चकित झालो, पण आतून खूप आनंदितही झालो. मी विचार केला, चला आता पुढचे पाऊल टाकायला हरकत नाही. कांचन मला म्हटली, तुझी हरकत नसेल तर मी पुढच्या सीटवरती बसायला येऊ का? मला इथे अनकम्फर्टेबल वाटत आहे. मी लगेच कारचा ब्रेक दाबून कार थांबवली. मला आता आयता चान्स मिळाला होता. कांचन खाली उतरून लगेच पुढच्या सीटवरती येऊन बसल्या. थोडा वेळ गाडी पुढे गेल्यानंतर मी मुद्दाम धाडस करून हळूच कांचनच्या हातावरती माझा हात ठेवला आणि म्हणाल, सॉरी कांचन, मला काही गाडी चालवण्याच्या नादात कळाले नाही तुमच्या हाताला हात लागल्याचे. खरं तर मला त्याची प्रतिक्रिया ऐकायची होती. त्या काही बोलल्या नाहीत. त्यांनी चटकन माझा हात घट्ट पकडून धरला. काही हरकत नाही. त्यांच्या या कृतीने व बोलण्याने मला जास्तच आनंद झाला. मला मी सातव्या आसमानावर असल्याचा भास होत होता. नंतर मी त्यांना म्हणालो, मला वाटले की तुम्ही नाराज व्हाल, पण कांचन खरं सांगू का, तुमच्याकडे पाहून मला मोह आवरला नाही. जेव्हापासून मी कारमध्ये बसलो आहे तेव्हापासून माझ्या मनामध्ये खळबळ माजली आहे. हे ऐकून कांचन लाजल्या, म्हणाल्या, खरंच? यावर मी म्हणालो, खरंच. कांचन मोठ्याने हसून म्हणाल्या, तसं मी तुमच्या गोष्टी ऐकून खूप खुश झाले आहे. खरं सांगू, मला हे स्मार्ट आणि आकर्षक तरुण आवडतात. आता वातावरण पूर्णपणे बदललं होतं. म्हणून मी हिम्मत करून म्हणालो, कांचन, आता आपण इथे दोघेच आहोत. जर तुम्ही थोडं मनमोकळं बोललात तर काही अडचण नाही. त्या हसून म्हणाल्या, बिलकुल नाही, मलाही मनमोकळ्या गप्पा मारायला आवडतात. तसेही गाव येत नाही तोपर्यंत आपला वेळ जाईल. मग कांचन म्हणाल्या, तसेही आपल्याला घाई नाहीये, आरामात जाऊया. मी म्हणालो, कांचन, तुम्ही खरंच खूप सुंदर आहात. नाही का? त्या हसून म्हणाल्या, हो, आणि हा किती विचित्र योगायोग आहे की माझा ड्रायव्हर किती हंडसम आणि आणि निरागस आहे. मी कांचनला म्हणालो, एक गोष्ट विचारू कांचन, तुमचे पती कदाचित तुमच्या योग्य नव्हते, त्यामुळेच तुमचं जमलं नाही. त्यानंतर कांचन काहीच बोलले नाही. थोडा वेळ गप्प बसून ती म्हणाली, आता तुला काय सांगू, तू खरं बोलत आहेस. पण माणूस जोडीदाराशिवाय राहू शकत नाही का? यावर मी होकारार्थी मान हलवली. तुम्ही अगदी खरं बोलत आहात. बोलता बोलता आमचं दोघांचं नातं थोडं घट्ट होऊ लागलं. नकळतपणे आमचे हात एकमेकांना स्पर्श करू लागले. मग एक क्षण असा आला जेव्हा कांचन आपल्या कोमल हात माझ्या खांद्यावर ठेवला.
ज्यामुळे माझ्या हृदयाची धडधड वाढली. त्यांच्या हाताच्या उष्णतेने मला जाणवलं की त्या आमच्या गप्पांशी खुश आहेत. त्या माझ्याकडे आकर्षित होत होत्या. त्यांचं हसणं पाहून मी हिंमतही वाढली. मग मी पुन्हा एकदा हळूच त्यांचा हात धरला. तेव्हा त्यांनी कोणताही विरोध केला नाही, उलट हलक्या स्मिताने मला प्रतिसाद दिला. तेव्हा मला विश्वास बसत नव्हता की त्या इतक्या लवकर माझ्यासोबत मिसळून जातील. तेव्हा त्यांच्या सौंदर्याने मला बेकाबू केलं. तेव्हा वातावरणही साथ देत होतं. आकाशात चांदण्या चमचम करत होत्या. आमच्या गप्पा आणखी जवळ आल्या. मी गाडी एका सुनसान रस्त्यावर थांबवली जिथे आमच्या दोघांशिवाय कोणीही नव्हते. फक्त साक्षीला आकाशातील चांदण्या होत्या आणि आम्ही दोघेही हरवून गेलो. तेव्हा मी कारच्या काचा बंद करून घेतल्या, कारण आम्ही खूप गप्पा मारू शकू. आणि गप्पा मारायला लागलो. थोड्या वेळाने मी पाहिलं की कांचन चोरून चोरून माझ्याकडे पाहत आहेत आणि हळूहळू हसत आहेत. यावर मी थोडा घाबरलो, पण त्या माझ्या भीतीवर हसत होत्या. तेव्हा वातावरण रोमॅटिक होत चाललेलं होतं आणि आम्ही दोघेही त्याच्या प्रवाहात वाहत चाललो होतो. आता गाव काही वेळात जवळ येणार होतं. रात्रीचे साडे नऊ वाजले होते. रस्ता पूर्ण सुनसान होता. रस्त्यावरून कोणी येत होते ना जात होते. दूरदूरपर्यंत आम्हाला आमच्या दोघांशिवाय कोणी दिसत नव्हते. चांदण्या रात्री हलका प्रकाश पडला होता. मी गाडी रस्त्याच्या कडेला घेतली आणि कांचनला म्हणालो, गाडी गरम झाली आहे, थोडा आराम करूया. कांचनलाही माझा इशारा समजला होता. कांचन लगेचच कारचा दरवाजा उघडून कोणताही प्रश्न न विचारता उतरल्या आणि माझ्या शेजारी येऊन उभ्या राहिल्या. मग मी त्यांच्याकडे पाहिलं आणि हलकसं हसलो. दोघांनी एकमेकांचा हात पकडून मी माझ्या मनातलं सर्व काही व्यक्त केलं. मी त्यांच्या डोळ्यात पाहिलं तेव्हा मला जाणवलं की त्याही त्या क्षणात संपूर्ण हरवून गेल्या आहेत, कारण माझ्या बोलण्याचा आणि माझ्या सोबतचा त्यांच्यावर प्रभाव पडला असावा. मी हळूच त्यांचा हात माझ्या हातात घेतला तेव्हा त्या एकदम संकोचून गेल्या, जसं एखादी नवी नवरी पहिल्यांदा लाजते तसं. तेव्हा त्यांच्या गोया मऊ गालावर काही केसांच्या बटा उडत होत्या. त्या मी अलगद बाजूला सारल्या. माझ्या हातांचा गुलाबी गालांवर स्पर्श होताच त्या शहारल्या. त्यांचा श्वासोश्वास जलदगतीने वाढू लागला. काही वेळ त्यांनी माझ्या डोळ्यात डोळे पाहिले नाही. मी त्यांच्या चेहऱ्याला दोन्ही हातामध्ये धरले व माझ्या डोळ्यांमध्ये डोळे घालून पाहायला सांगितले. मी हळूच माझे हात बाजूला केले. माझ्या बोटांचा हलकासा स्पर्श होता त्यांच्या अंगात एक हलकासा कट लागला. त्या घाबरून हळूहळू थरथरू लागल्या. त्यांचे श्वासोश्वास जलद झाले.
आणि डोळे चमकले. मग काही क्षण त्यांनी माझ्याकडे पाहण्याची हिंमत केली नाही. तेव्हा कांचनच्या डोळ्यात एक तीव्र माझ्याबद्दल ओढ दिसत होती. आमच्या भेटीने जणू काही एखादी प्रतीक्षा संपणार आहे. मग मी हळूच त्यांचा हात माझ्या हातात घेतला. त्यांना धीर दिला. सर्व विसरून त्यांनी मला मिठी मारली. त्या रात्रीच्या सुनसान वातावरणात ही संधी काहीतरी वेगळीच होती. आत्तापर्यंत आम्ही फक्त गप्पांचा आनंद घेत होतो, पण आज वातावरण आणि परिस्थिती दोन्ही काहीतरी वेगळेच सांगत होती. स्त्रीचे सौंदर्य फक्त पाहण्यासाठी नसतं, तर ते अनुभवण्यातच खरा आनंद असतो. त्यामुळे मी या सौंदर्याचा अनुभव घेण्यासाठी आतुर झालो होतो. तेव्हा मला वाटत होतं की मी एखाद्या सुंदर अनुभूतीच्या जवळ पोहोचलो आहे. हा क्षण जपण्यासाठी मी पूर्णपणे तयार झालो होतो. खरं तर मला या गोष्टीचा काहीच अनुभव नव्हता. कांचननी पुढाकार घेण्याचा निर्णय घेतला असावा. तेव्हा त्यांनीच पुढील तयारी सुरू केली. कांचन पाठीमागचा दरवाजा उघडला आणि तिची ओढणी तिने पाठीमागच्या सीटवरती अंथरली. तिच्या वेणीतील गजरा काढून तिने माझ्या हातामध्ये दिला. त्यातील फुले मी त्या अंथरलेल्या ओढणीवरती टाकली. ती फुले आम्हाला बोलवत होती, खुणावत होती. तेव्हा कांचन माझ्या हात हालचाली बारकाईने पाहत होत्या. तेव्हा त्यांनाही समजलं होतं की काय होणार आहे. या विचाराने कदाचित त्या आणखी रोमॅटिक झाल्या होत्या. त्या स्वतःच माझ्याकडे आकर्षित झाल्या होत्या. त्यांना माझ्यासोबत वेळ घालवण्याची तीव्र इच्छा होती. हा तर निसर्गाचा नियम आहे, एक स्त्री आणि एक पुरुषाच्या मधलं नातं. तेव्हा मी कांचनच्या सौंदर्याने पूर्णपणे मोहित झालो. ही सुवर्ण संधी पुन्हा कधी मला मिळेल की नाही याची काही खात्री वाटत नव्हती. तेव्हा मी पाहिलं की सगळी तयारी होऊन सुद्धा कांचन काही विचारात गुंतली होती. तेव्हा त्या अगदी एका जागी स्तब्ध उभ्या होत्या. तेव्हा आधी मीच त्यांचा हात धरून म्हणालो, कांचन कुठे गेला आहात? त्यावरती कांचन भानावरती आल्या. मग कांचन स्वतःहून माझ्याजवळ आल्या आणि माझ्याशी प्रेमाने बोलू लागल्या. त्या क्षणी त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला होता आणि मग मी लगेच वेळ वाया न घालवता त्यांच्या कमरेत हात घातला आणि धरून माझ्याकडे ओढले. मी कांचनच्या ओठावरती एक किस घेतला. काही वेळातच आम्ही त्या चांदण्यात रात्री आमच्या दुनियेत विलीन झालो. आता आमच्या दोघांचेही मन तृप्त झाले होते हे स्पष्ट कांचनच्या चेहऱ्यावरती दिसत होते. यानंतर कोणीच कोणाला काही बोलले नाही. दोघांनी एकमेकांची आवरले आणि लगेचच गाडीमध्ये पुढे जाऊन बसलो.
व गाडी चालू करून कांचनच्या गावी लग्नासाठी निघालो. नंतर आम्ही घरी पोहोचलो. नंतर कांचननी दोन दिवस माझ्यासाठी एक रूम पाहून दिली होती. त्या रूममध्ये मी आणि कांचन एकमेकांना यांना भेटत होतो. कारमध्ये जो अनुभव आला तो आम्ही दोन दिवस त्या रूमवरती सुद्धा घेतला. खूप गप्पा मारल्या. लग्नाचा कार्यक्रम झाला. नंतर मी कांचनला तिच्या घरी सोडले. यानंतर आम्ही दोघे एकमेकांना कधीच भेटलो नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा.